बारीक दिसलं नाही पाहिजे असं नाचायचं.
ए!
इकडे थांबा थांबा. ओ शाहीर.
थांबा थांबा.
काय वाटतंय का तुमच्या जीवाला?
का?
असा वाघ्या असतो का?
आमचा वांग्यात होता वाघ्या.
वांग्यात का मिरच्यात?
वाघ्यात होता वाघ्या.
बारीक, पाटील साहेबांनी सांगितलं बारीक म्हणजे बारीक.
बर, बारीक होईल, बारीक होईल.
हा.
तुमचा ढोलकीवाला कुठं आहे?
ही काय तिकडे आहे दोन.
ए ढोलकीवाले आलो.
हा.
बारीक तालात झालं पाहिजे. कसा ताल झाला पाहिजे?
कसा?
बारीक गुगुळून गुगुळून गुगुळून.
ओ, ओ. गोळू घोळून झालं पाहिजे.
हा, मग मराठी भाषा ही.
बारीक. वळली तशी.
हा.
नादिन दिन्ना.
नादित तिन्ना, नादित तिन्ना.
नादिक दिन्ना. अहो नादिन दिन्ना म्हणा, नादिक नव.
मुरळी कुठं आहे?
हे काय?
मुरळी आहे.
हा.
वाघोबा, मुरळीचं वाघोबाचं भांडण आहे आता.
काय म्हणणं आहे? कशाचं भांडण आहे? आमची पोरगी भांडण नाहीये.
भांडण तसं नाही.
काय?
आमचा वाघ्या जसा नाचल तशी मुरळी सुद्धा नाचली.
हजार वेळा नाचणार त्याला हरवणार मी. हा.
ए,
बोला तुम्ही, सोडून बोला.
अहो, सोडा, काय वाघ्या हाकतोय? ए, काय? ए, काय वाघ्या हरतोय?
बघा, मी ती म्हणाय पाहिजे तसं तुम्ही म्हणलात.
हा. आणि म्हणणार.
जशी पोरगी नाचल तसा तो नाचला पाहिजे.
आणि नाचल्यावर वाघ्या नाचल्यावर.
नाचल्यावर का सडल्यावर?
हे नाचल्यावर.
का इटल्यावर?
आम्ही मागल ते देणार का?
काय मागून मागून मागणार आहे तुम्ही? तीन वाटाची माती.
माती का? आम्ही मांडळाच्या अवलादीच आहे काय?
अहो मागून मागून काय मागणार आहे? सोनं नाणं डाग दागिना पैसा शेती बाडी गाड्या.
अरे! सोनं कशाला आम्हाला? म्हणजे चोरानं गुळून गुळून मारावं सोनं नका.
बरं, यांनी जर हिला हरवलं तुम्हाला 3 तळाची बिल्डिंग बांधून देते मेंढापुरात.
हा. म्हणजे वरण खाली पाडावं खाली उतरताना. आमचा आधीच खालनं चालताना डोळं फिरत्यात.
यांनी जर हिला हरवलं तर तुमच्या नावावर 5 एकर जमीन करते मी उद्या.
हा. हे? जमीन कराय आम्हीच विकून टाकली दारूवर.
लय पटलंय तिकडं तेव्हा का?
पटणारच मी बोललेलो.
दारूवर इकली?
हो हो.
अहो मग तुम्हाला सोनं नगर डाग दागिना. बरं तुम्ही जर हिला हरवला तेव्हा का तिथं स्कॉर्पिओ आहे तेव्हा का?
हा. कोणचे?
तुम्हाला लगेच नावावर करून देते तेव्हा का?
ही ढकलत न्यायची कारपू.
ढकलत?
नव तीच की चार चाकाची.
काय वाटतंय का जीवाला? नवी आहे किती?
अव नवी काय डोक्यावर घेऊन फिरू काय आम्ही?
का?
आम्हाला गाडी नक, महत्वाचं जन्माला जावावं.
गाडी नग, सोनं नग, पैसा नग, पाहिजे काय?
ओळखलंय बघतानी. कसं कळलंय त्यांना अंधारात बसून?
भक्तांनी ओळखलंय.
ओळखलंय म्हणजे बोलणारच तसा आम्ही.
भक्त चालले होते पण थांबले तुमच्यामुळे. तेव्हा का?
अहो माघारी येतेली.
हा, तेव्हा का बॅटरी लावली आहे का?
मग
हा, पण तुम्हाला पाहिजे तरी काय?
देणार?
अहो आम्ही दोन तोंडाचे नाही तुमच्या वाणी.
आम्ही काय मांडळ्याच्या अवलादीच आहे काय दोन तोंडाची म्हणताय?
शब्द म्हणजे शब्द शस्त्र असतो.
बघा बरं का, हे बघा देवा पुढं आहे, तुम्ही तुमची जर मुरळी हरली तर आमच्या वाघ्याला
गेला गेला. हरली तुम्ही म्हणाल ते आम्ही करू. तुम्ही म्हणाल ते आम्ही करू. काय झालं डचकाय? काय भेव दाखवलं काय कुणी?
हात धरलाय होते ना, हात धरलाय, खुनवतोय माझ
हात धरलाय. हट्ट कशाचा आहे? हट्ट कशाचा आहे?
नालाय का, कसं खुनवतोय लागा. आर्मी सरीत ना बाहेर निघलो की तिकडं
आ आवाज तुम्ही काय मागून मागून मागणार आहे?
ती जरा. तुमची जर मुरळी वाघ्या पुढं हरली
हरली हरली तुम्ही म्हणाल ते आम्ही करू.
तर आमच्या वाघ्याला
तुम्ही सांगा फक्त. अहो झालंय काय? काय कळ ना तुमचं मला.
हात धरलाय,
तुम्ही सगळी इथपर्यंत येतात, इथून मागे जाताय दोघंचे दोघं. काय चेष्टा लावली काय आमची?
पोरानं हात धरलाय हो.
हात धरलाय. अहो मग जे हात धरला ती द्या की लवकर त्याला.
अहो काय ती द्यायसारखं आहे का आता?
काय पाहिजे त्याला नेमकं?
अहो एकदा त्यानं काय मागितलं माहित आहे?
काय मागितलं?
ऊस मागितला, दिला होता, म्हणला मोडून दे, दिला, मोडून बी दिला, सोलून दे म्हणला, सोलून बी दिला, होता तसा करून दे म्हणला.
मग द्यायचाच असतो. मग मोडून द्यायचा लेकरू आहे. हा मग काय झालं? सोलून दिला असता. मग काय झालं?
अहो हे बाळ हात म्हणजे येतच नाही हो, बरोबर आहे का नाही हो?
त्याला पाहिजे तरी काय नेमकं?
ती म्हणतो या तुमची जर मुरळी हरली, आता जर डोचवलं तर मारी ना उग त्या बाया माणसापाशी माझं लागा, उग उंची कमी करू नको.
हरली. काय मागताय काय सांगा फटकन.
तुमची पोरगी आमच्या पोराची पाहिजे,
तुमची पोरगी
आमच्या पोराची बायको झाली पाहिजे.
हा, टाळ्या वाजवा, एकदा टाळ्या वाजवा.
महिला मंडळ, तुम्ही कशाला वाजवताय? तुम्ही माझ्या पार्टीचं आहे की.
त्यांना
मी काय आता ह्या चिचला फाशी घेऊ का?
त्यांना पटलं या.
यांनी वाजवू द्या, तुम्ही नका वाजवू टाळ्या, तुम्ही माझ्या बाजूच आहे की.
त्यांची म्हणणं
इथं इलेक्शन लागलंय सासुराचं आणि सुनाचं.
पोरीची संख्या कमी आहे म्हणून वाजवते.
रणरागिणी त्या काय कमी जरी असले तरी काय कामाचं तुमचं, काय कामाचं एवढं मोठं?
आणि हे आमचं राघोबा काय कमी आहे इथं काय?
ही राघोबा नाही, कावळा दिसतोय मला.
एक नंबर. हा.
बरं, तुमचं म्हणणं तुम्ही मांडलं.
हा.
मग तिचं म्हणणं काय तुम्हाला माहित आहे का?
आणि सांगा की.
तुम्ही शब्द काय माघार घेणार नाही ना?
ए?
म्हणाल ते करणार का?
अहो, कोणाच्या बी लेकराची शपथ घ्यायला हवा, बदलणारच नाही.
कुणाच्या लेकरा शपथ घ्यायला म्हणजे काय लोकांच्या वाटावर पडले? तुमच्या लेकराचं काय झालं?
बाहेरली पिढा बाहेर घालवायची असते हो.
तुमच्या लेकराची शपथ घ्या की.
बारकी आहे ती लेकर.
बारकी आहे ती?
हा.
ही बारक आहे का ते पलीकडलं तेव का?
अहो मग काय मोठा आहे काय?
आरंगळी मरगळी मधला डुमसा.
अहो ते खाण्यापिण्यानं.
आणि ही तरी काय कणगुला लहान आहे काय?
हे?
हा? आणि मकाची बिटी काय बारक आहे काय? आणि ती बुडाची भेंडी ती काय बारकी आहे काय?
आम्ही तसलं चारत नव्हतो.
मग?
आम्ही गोळी पेंड लावली होती, गोळी पेंड.
घोडी पेंड?
गोळी पेंड पोरांना लावली होती.
म्हणून एवढ्याला फुगली ती काय?
म्हणून उपटले ती.
तुम्हाला असलं पाहिजे होतं नाही का? म्हणून तुम्ही कळ काढली या. आता याला का नाही माझ्या अंगलोट शाहीर. जर यांनी जर हिला हरवलं, पोरगी सकुशनी बायको होणार.
हरवलं, होणार.
होणार.
ठरलं व जमलंय आता.
पण हारल्यावर आहे.
हरणारच आहे.
पण तिची एक आट आहे ना.
कसली गाठ आहे तिला?
कॅन्सरची गाठ आहे, काढता का?
आट आट.
आट आहे, पण आहे, पण.
मग सांगा की, सांगा.
तिचा असा पण आहे.
कसा?
जर तिनं त्याला हरवलं तर
आमचा पोरगा तुमच्या पोरीचा नवरा. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
महिला मंडळ, तुम्ही माझ्या माझ्या पार्टीचं आहे की तुम्ही माझ्या पार्टीचं?
माणसानं माणूस असावं वाटतंय त्यांना.
कशाला भरणा करता काय तुमच्यामध्ये?
आधार, आधार.
आहे का नाही?
आधार वाटतोय त्यांना.
काही लाज वाटते का जीवाला? हा.
आईला कशात बोट घातलं रे? माईक गेला वर.
आला आणि आला आणि म्हणे तुमची पोरगी आमच्या पोराची बायको होईल. दोन्ही बाजू तुमच्याच का?
आणि मग काय झालं?
जर हिने त्याला हरवला, त्या श्यामला म्हणावं, 1, 2, 3, 4, 5, 6.
हा. बर, काय? हा.
आमच्या सहा जणींच्या चंद्रभागाला नेऊन साड्या धुवा लागतात, साड्या.
काय? हा.
कुठं आहे त्या?
आता तुमचं खरं नव्हतं.
काय?
आता तुम्हाला गावन घालूनच घरी जावावं लागत.
गावन घालून?
ना.
शाहीर, शाहीर.
नालाय काय, ह्या साड्या फेडून न्याय लागला.
श्री इकडे बघा, श्रीकृष्णाने.